Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील सुनावणी दरम्यान सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी केलेल्या युक्तिवादावर सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी आक्षेप घेतला. उज्ज्वल निकम धनंजय मुंडेंना वाचवण्याचा प्रयत्न करतायत का, असा सवाल दमानिया यांनी उपस्थित केलाय. मुंडे मंत्री असताना त्यांच्या सातपुडा बंगल्यावर खंडणीसाठी झालेल्या बैठकीची चौकशी व्हावी, तसंच बंगल्यावरील सिक्युरिटी रेकॉर्ड्सही तपासण्यात यावेत, अशी मागणी दमानिया यांनी केली आहे. Anjali Damania यांशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांनी.
उज्ज्वल निकम म्हणालेत की आठ ऑक्टोबरपासून हे प्रकरण सुरू झालं, तर हे आठ ऑक्टोबरपासून सुरू झालेलं प्रकरण नक्कीच नाहीये. मे महिन्यापासून हे प्रकरण सुरू झालं. अवादाच्या एका कर्मचाऱ्याला मे मध्ये म्हणजे अठ्ठावीस मेला त्याचं अपहरण करून तुझे हातपाय तोडू, तुला जिवे मारू अशा धमक्या ज्या दिल्या, याचा एफ आय आर हा पहिला मे मध्ये झाला. जून एकोणीसला अवादा कंपनीचे लोक, एक तंबोळी नावाचे होते आणि अजून एक व्यक्ती होते, हे देखील सातपुडा बंगल्यात गेले होते. कराड तिथे उपस्थित होते, Dhananjay Munde तिथे उपस्थित होते आणि हे एकोणीस जून दोन हजार चोवीसला झालं होतं. त्यानंतर अनेक वेळा ही खंडणी मागितली गेली होती आणि त्याचा घटनाक्रम हा ऑगस्ट सप्टेंबरपासून आहे असं इव्हन चार्जशीटमध्ये लिहिलंय. पण आत्ता मांडताना उज्ज्वल निकम असं का म्हणाले, कारण त्यांना तसं ब्रीफिंग दिलं गेलंय की काय मला माहीत नाही, पण आठ ऑक्टोबर नंतरचं हे नक्कीच नाहीये. याची चौकशी अगदी मे महिन्यापासून झाली पाहिजे आणि सातपुडा बंगल्यात ही बैठक पहिली झाली होती की नाही तिथपासून चौकशी झाली पाहिजे. हा मुद्दा क्रमांक दोन. आणि मुद्दा क्रमांक तीन असा आहे की याच्यात जेवढे जेवढे सह आरोपी होते, मग त्यात बालाजी तांदळे असो, शिवलिंग मोराळे असो, आपल्याला आठवत असेल की सी I D ऑफिसमध्ये कराडला घेऊन जाणारे जे शिवलिंग मोराळे होते, म्हणाले मला अचानक कराड भेटले आणि मी त्यांना घेऊन जातोय गाडीने, तर हे ह्याच्या मागे खरं तर Dhananjay Munde होते अशी मला जी माहिती मिळाली होती ती मी एस पींकडे दिली होती की बालाजी तांदळे असो, शिवलिंग मोराळे असो, डॉक्टर वायबसे असो, त्यांच्या पत्नी असो, राजेश पाटील असो, त्या सगळ्या लोकांची म्हणजे राजेश पाटील, प्रशांत महाजन यांचं नाव देखील नाहीये, त्यांचं कुठल्याही प्रकारचं स्टेटमेंट चार्जशीटमध्ये नाहीये. तर या सगळ्यांना सह आरोपी करून ही पहिली जी तीन नावं म्हणजे बालाजी तांदळे, शिवलिंग मोराळे आणि वायबसे यांच्या व्हॉट्सॲपची तपासणी व्हावी, कारण मग कळेल की याचे सगळे जे प्रमुख सूत्रधार आहेत ते Dhananjay Munde स्वतः आहेत आणि म्हणूनच यांना वाचवण्यासाठी हा प्रयत्न होतोय की काय.
कॅमेरामन मंगेश वनेसह मनीषी पाठक, zee चोवीस तास, मुंबई.